जोगेश्वरी पूर्वेच्या राजकीय पटावर अनेक वर्षे शांतपणे, कोणताही गाजावाजा न करता काम करणारे भरत किरण आर्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जवळपास 2 दशकांपासूनचे कट्टर कार्यकर्ते. लोकांच्या दैनंदिन अडचणी, क्षेत्रातील जुने नवे प्रश्न आणि स्थानिकांच्या वेदना हे सर्व त्यांना तितक्याच नेमकेपणाने माहिती आहेत. अनेक प्रश्न त्यांनी वर्षानुवर्ष सोडवले, पण कधीही प्रकाशझोतात येण्याची इच्छा नाही. हीच त्यांची ओळख आणि खास ताकद. आता मात्र जोगेश्वरीची राजकीय हवा वेगळीच दिशा घेताना दिसत आहे. महिला आरक्षणाची घोषणा झाल्यानंतर जोगेश्वरी पूर्वेतील प्रभाग क्रमांक 73 आणि 74 मध्ये एक नवे समीकरण तयार होत आहे. विभागाध्यक्ष म्हणून काम पाहणारे भरत आर्य यांनी आपल्या पत्नी Vidya Bharat Arya यांना आगामी बृहन्मुंबई महापालिका निवडणुकीतून उतरवण्याचे संकेत दिले आहेत. विद्या यांचं व्यक्तिमत्व साधं, शांत, पण काम मात्र अगदी दमदार. परिसरातील महिला गट, ज्येष्ठ नागरिक आणि समाजातील विविध स्तरांत त्या सातत्याने काम करत आहेत. त्यामुळे आर्य दाम्पत्य या नावाकडे स्थानिकांचा नैसर्गिक ओढा निर्माण होत असल्याचं दिसून येत आहे. जोगेश्वरी पूर्वेतील या नव्या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात नवा रंग चढताना दिसतो आहे. ही लढत कोणाची बाजू मजबूत करते हे अजून स्पष्ट नसले तरी आर्य घराण्याच्या शांत रणनीतीकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं आहे. या निवडणुकीत Bharat Kiran Arya यांचा ग्राउंड कनेक्ट आणि विद्या आर्य यांची शांतपणे केलेली सामाजिक कामगिरी हे सर्वाधिक चर्चेचं सूत्र ठरणार आहे. Bharat 24 तास साठी Vaidehi Marathe, मुंबई.